नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 जून सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम मान्सूनबाबतच्या जर आपण अपडेट्स पाहिल्या तर आज मान्सूनने कसलीही प्रगती केलेली नाही. मात्र हवामान विभागाचं असं म्हणणं आहे की येत्या 3 दिवसात मान्सून दक्षिण महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पुढे सरकेल, कर्नाटकमधील काही भागात पुढे सरकेल, तेलंगणात पुढे सरकेल, दक्षिण ओडिशा आणि दक्षिण छत्तीसगडच्या आसपासही मान्सून पुढे सरकेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी आपलं काल सांगितल्याप्रमाणे गोव्यामध्ये अजूनही मान्सून आला नाही, पण आता वातावरण अनुकूल बनते की गोव्याच्या आसपास मान्सून येईल. आणि सध्या एक स्थिती दिसते की कदाचित एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा हवी चक्राकार स्थिती महाराष्ट्राच्या किनारपट्टीच्या आसपास आपल्याला पाहायला मिळेल. साधारणतः ही जी काही कमी दाबाचं क्षेत्र असेल ते 9 तारखेच्या आसपास हळूहळू विकसित होताना दिसेल आणि याच्या प्रभावाखाली मान्सून दक्षिण कोकण गोव्यात सक्रिय होईल, मान्सून दाखल होईल आणि तिथून पुढे हे कमी दाब चक्राकार वाऱ्यांची स्थिती किंवा जर बनला तर कमी दाब हा कुठे जातो यावरती पुढील पाऊस अवलंबून आहे. हा जर थोडासा असं किनारपट्टी लागून उत्तरेकडे सरकला तर राज्यातील दक्षिण महाराष्ट्रात किंवा पश्चिम महाराष्ट्रात मान्सून पुढे सरकेल आणि हळूहळू याच कमी दाबाबरोबर मान्सून कोकणातही उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. पण हा जो पाऊस आहे तो कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र किंवा त्याला लागून असलेला जो काही मध्य महाराष्ट्राचा जो काही भाग आहे याच्या आसपास विशेष करून सक्रिय राहील 10-11 तारखेच्या आसपास. पण राज्यातील इतर ठिकाणी याचा प्रभाव फारसा दिसणार नाही अशी शक्यता सध्या दिसते. बाकी याच्याबाबतच्या येणाऱ्या दिवसांमध्ये जर काय अपडेट्स अजून क्लिअर झालीच, अजून काही नवीन अपडेट आली तर आपल्या या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम आपण सांगूच. बाकी सध्या जर आपण पावसाचे ढग पाहिले तर आता पुणे, नगरचे दक्षिण भाग, सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या आसपास ढग खूप दाटलेत, लातूरमध्ये सुद्धा ढग खूप दाटलेत. पण जो काय पाऊस व्हायचा होता मेघगर्जनेचा तो झालेला आहे आणि आता या जी काही ढगांची तीव्रता आहे ही ओसरते आणि त्यामुळे या ठिकाणी क्वचित हलका मध्यम पाऊस मान्सूनसारखी टिपटिप पाहायला मिळू शकते. सिंधुदुर्गात ही स्थिती राहील. यानंतर जे काही नाशिकच्या आसपासचे ढग आहेत, जळगाव धुळेचे ढग आहेत, जालन्याच्या आसपासचे ढग आहेत, या ढगांमध्ये थोडीशी ताकद आहे. आणि रात्री जर आपण अंदाज पाहिलाच तर शिरूरच्या आसपास मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. बाकी जुन्नर, आंबेगावच्या आसपास हलके थेंब, हलका पाऊस, अकोल्यामध्ये हलका पाऊस. त्यानंतर साधारणतः सटाणा, दक्षिणेकडील बागलांच्या दक्षिणेकडील भाग, दिंडोरीचा भाग असेल, चांदवड, निफाडच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. मालेगावकडे हा पाऊस सायंकाळी थोडाफार सरकू शकतो. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस नाही, मात्र हलका पाऊस मालेगावच्या आसपास सुद्धा होऊ शकतोय. त्यानंतर धुळे तालुक्यामध्ये छोटासा पावसाचा ढग आहे. त्यानंतर चाळीसगाव, भडगाव आणि पारोळाच्या आसपास पावसाचा ढग आहे. कन्नडच्या आसपास पावसाचा ढग आहे, ज्या ठिकाणी पाऊस देईल. तसेच यावल, रावेरच्या आसपासही पावसाची शक्यता आहे. जालन्यात जर पाहिलं तर जालन्यामध्ये साधारणतः जालनाच्या आसपास पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये देऊळगाव राजाच्या आसपास पावसाची शक्यता. परभणीमध्ये जिंतूरच्या आसपास किंवा जिंतूर सेलूच्या आसपास थोडासा पाऊस होईल, विशेष नाही. बीडमध्ये जर पाहिलं तर बीड तालुक्यामध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. या व्यतिरिक्त इकडे गोंदियाचा जो काही भाग आहे, देवरीच्या आसपास या ठिकाणी पाऊस होईल. आणि साधारणतः जो काही चंद्रपूर गडचिरोली सीमावर्ती भाग या ठिकाणी ढग आहे, पण आता तो विरून चालला आहे. तसेच धारणी, चिखलदरा या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. रात्री जर आपण जिल्हानिहाय पावसाची शक्यता पाहिली तर सांगितली पुणे, नगर, बीड, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर क्वचित हलका असा थेंब किंवा हलका पावसाची सरी शक्यता राहील. लातूरमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर धुळेचा काय भाग, नाशिकमधील भाग, जळगावचे भाग, छत्रपती संभाजीनगरचे काय भाग, बुलढाणा आणि जालना, परभणीच्या भागांमध्ये सुद्धा रात्री पाऊस होईल किंवा या ठिकाणी अमरावती, भंडारा याच्या आसपास पावसाची शक्यता राहील. जर वातावरण जास्त अनुकूल बनलं तर एखादा हलकासा पावसाची सरी पहाटे किंवा सकाळी मुंबईच्या आसपास दिसेल, पण याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात सध्या तरी दिसत नाही. त्यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर साधारणतः उद्या आपल्याला जो काही पाऊस असेल तो पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूरचे पश्चिम भाग, नगरचा दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग असतील, बीडचा पश्चिम भाग, धाराशिवचे थोडेसे पश्चिमेकडील किंवा उत्तरेकडील भाग या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दाट आहे. जोरदार वादळासह काही ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार पाऊस तरी पडतील. त्यानंतर नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. रायगड, पालघर, ठाणेकडे सुद्धा थोडासा गडगडाट होऊ शकतो. तसेच मुंबईच्या आसपास थोडाफार हलके थेंब किंवा हलक्या सरी येऊ शकतात. विशेष मोठ्या पावसाची शक्यता मुंबईच्या आसपास सध्या तरी नाही. धाराशिवचे किंवा बीडचे जे काही भाग आहेत पश्चिमेकडील ठिकाणी थोडासा गडगडाट होऊ शकतो. या व्यतिरिक्त राज्यातील इतर ठिकाणी बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिमपासून ते परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी कुठंतरी स्थानिक ढग तयार झाला तर पाऊस होईल, अन्यथा हवामान मुख्यत्वे कोरडे राहू शकते. विशेष मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज नाही. नंदुरबारमध्ये सुद्धा थोडासा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. आणि यामध्ये बदल झाला तर आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळू. आता जर आपण हवामान विभागाचे अंदाज पाहिले तर हवामान विभागाने उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बीड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा, मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे देण्यात आला आहे. तर पालघर, नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. या व्यतिरिक्त विदर्भात जर पाहिलं तर सर्वच जिल्ह्यांमध्ये मग बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाच्या वाऱ्यासोबत मेघगर्जनेसह पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. उद्या सकाळी हिंदी चॅनलवरती 3 दिवसाचा अंदाज पाहायला मिळेल. तसेच बदल झालेला अंदाज असेल, तालुकानी अंदाज असेल तो उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळू की कोणत्या तालुक्यांमध्ये उद्या मुसळधार पाऊस होण्याची शक्यता जास्त आहे. सोबतच जो काय कमी दाबाचा काही शक्यता आहे किंवा त्याच्यासोबत मान्सूनच्या काय जे अपडेट्स असतील ते येणाऱ्या दिवसात अजून थोड्याशा क्लिअर होत जातील. तर त्यामुळे काय करायचं की येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि ही माहिती इतर शेतकरी बांधवांचे आपले जे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील त्या ठिकाणी तुम्ही नक्की शेअर करा. बाकी तुमच्याकडे पाऊस झाला आहे का ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवत राहा. सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. पुन्हा भेटूया उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.